समर्थ महाराज की जय. I hope सगळेजण आनंदात असताल. तर आज मी म्हटलो होतो की 6:30 नंतर लाईव्ह येईन कधी पण. तर बघा, आज साप्ताहिक आहे आणि साप्ताहिक असल्यामुळं वेळ भेटतोय, त्यामुळं लाईव्ह आलेलो आहे. आणि पण एक आहे की घरातून आठवड्याची जी काय कामं असतात ती करावीच लागतात आणि नाही केलं तर मग बायको काय गप बसायला देत नाही, असा विषय आहे. तर आता हाय चालला विषय. आता आज दिवसभर फिरलो इकडं तिकडं कामं करतच आणि हे जर कीच होते. मग आता आज बऱ्याच ठिकाणी गेलो. सकाळी ड्युटीवर आलो, कारण आज साप्ताहिक आहे त्यामुळं ड्युटी ऑफ झाली माझी. आणि त्यानंतर सकाळी उठून आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी, थोडा वेळ येऊन झोपलो होतो घरी. मग आंघोळ बिंघोळ केली आणि त्यानंतर थोडं आईंचं काम होतं, ऑनलाईन काहीतरी डॉक्युमेंट सबमिट करायचे होते, ते काम केले. आणि त्यानंतर स्वातीबरोबर जरा दवाखान्यात गेलो होतो, कारण की तिला जरा छातीत जळजळ होत होती, तर ते ECG वगैरे काढला, सगळं झालं. मग तिथनं आता पुढं आलेलो आहे. दुपारी आराम केला थोडा वेळ आणि आज जाऊन आता थोडा वेळ गुढीची काठी घेऊन आलेलो आहे. चाललं बरं, संग्रामने सांगितलं बरं का स्वतः आणि म्हणून हां ते करा. तर आज आहे स्वाती बिझी आहे, कारण की तिला जरा काम लागले आणि तिला आमच्या पाहुण्यांकडे पण जायचं आहे जरा, त्यामुळं ती जरा कामात आहे. तर आज मीच आपल्याशी संवाद करणार आहे. तर जे कोणी लाईव्ह आला असेल तर प्लीज कमेंट करा, म्हणजे मला पण समजते कोण कोण लाईव्ह आलेलं आहे. तर आजचा विषय एवढाच होता की आजचा दिवस पूर्ण माझा फिरण्यात गेलेला आहे आणि कोल्हापुरात ऊन भर.